नमस्कार मंडळी, अ, कोकणात गणपतीच्या वेळेस गौरी गणपती देखील असतात, गौरी देखील आणली जाते. प्रत्येक गावागावामध्ये त्याची पद्धत वेगवेगळी आहे. माझ्या गावामध्ये आमच्या घरातील पद्धत काही वेगळी आहे. आम्ही आमची गौरी जी आहे ती तळीवरती जाऊन आणतो.
आमच्या गावातील आणि वाडीतील सुंदर परंपरा म्हणजे सगळ्या बायका एकत्र तळीवर जातात, तिथे जमतात, निसर्गाच्या भेटवस्तूंनी गौरी मातेचं आवाहन करतात. रानतिरडा, हळद, लाल भाजी, आगाडा, ताडमाड या पाच झाडांपासून तयार होणारी गौरी मातेचं तिथे पूजन केलं जातं. ते पूजन झाल्यानंतर गौरी मातेला घरी आणतात. गणपतीच्या चौथ्या किंवा पाचव्या दिवशी गौरीचे आगमन होते. यंदा पाचव्या दिवशी गौरी मातेचं आगमन होतं. पिढ्यानपिढ्यांपासून आमची व प्रत्येकाची गौरी पूजनाची जागा ही ठरलेली असते. ठरलेल्या जागेवरती शेणाने सारवलं जातं आणि त्यानंतर त्यावर रांगोळी अशी का काढली जाते. रांगोळी काढून झाल्यावरती तिथे पूजा केली जाते आणि नंतर मग गौरी मातेला घरी आणलं जातं. गौरी मातेचे पूजन झाल्यानंतर तळीवरील जमलेल्या सगळ्या वाडीतील बायका एकत्रपणे तोंडामध्ये पाण्याची चूळ भरून घरी जाईपर्यंत ती चूळ तशीच ठेवतात. एकही शब्द न बोलता घरी ते गौरी मातेला घेऊन जातात. ही आमच्या घरची गौराई आहे, जी माझी काकी स्वतःच्या हातामध्ये घेऊन येत आहे. आम्ही घंटी वाजवत वाजवत गौरी मातेला उत्साहाने आनंदाने घरी घेऊन जात आहोत. दारात गौरी मातेला आणल्यानंतर जे गौरी मातेला आणते तिचे पाय धुतले जातात, तिची देखील पूजा केली जाते. त्यानंतर हळदीची छोटी छोटी पावलं काढली जातात, म्हणजे सोनपावलांनी जणू गौरी माता आमच्या घरी आगमन होत आहे. गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला गौरी मातेचे आगमन झाल्यानंतर गौरी मातेचे प्रतिष्ठापना हे उजव्या बाजूला केले जाते.
ह्याला शकरोबा असे म्हटले जाते. हे गौरी मातेच्या बाजूलाच ठेवले जाते. गौरी मातेचे आगमन झाल्यानंतर त्याचे पूजन करून तिला छान छान दागिन्यांनी सजवले जाते. गौरी मातेला रात्री भाकरी व शेगलाच्या पानांच्या भाजीचा नैवेद्य दाखवला जातो.
गौरी विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी आमच्या घरी ओवसा असतो.
ओवसा किंवा वसा ही कोकणात पाळली जाणारी एक सुंदर आणि अर्थपूर्ण परंपरा आहे. लग्न झालेले दाम्पत्य ज्येष्ठा गौरीसाठी ओवसा करतात. यामध्ये वाण ठेवून वंश पुढे चालत राहावा, कुटुंब वाढावं आणि सुख समृद्धी लाभावी अशी प्रार्थना केली जाते. आपल्या आईवडिलांचा ओवसा हा पुढे मुलांकडे जातो आणि ही परंपरा पुढील पिढ्यांपर्यंत चालत राहते. वौसाचे वाण हे पानांमध्ये भरलं जातं. ओवसा भरण्यासाठी पाच सहा प्रकारची पानं वापरली जातात.
लाल बोटे आणि हळद
पानांना हळदी कुंकू गंध लावून फुलं लावून त्यावरती पाच प्रकारची फळं ठेवली जातात.
चिल्याची पानं, तवसिनीची पानं, हळदीची पानं, दोडकीची पानं, करंदीची पानं आणि
ही पानं वापरली जातात. फळं नसतील तर लाये, कुळीदाची डाळ, शेंगदाणे, खोबरं, काजू देखील वापरलं जातं. पानं भरून झाल्यानंतर सुपलीला हळद कुंकू लावून त्यामध्ये नारळ, त्याला आंब्याचा एक पान बांधून त्याला हळद पिंजर लावली जाते आणि त्यामध्ये पाण्याचा विडा, एक रुपया असं ठेवून ते भरलं जातं व त्यानंतर त्याला संपूर्ण भरून पूर्णपणे वौसा असं म्हटलं जातं. ओवसा भरून झाल्यानंतर घरातील मंडळी कुटुंबाच्या सुखासाठी वौसापुढे गाऱ्हाणं घालतात.
सगळ्यांचो बाबा देवा गणपती काय महाराजा, आज या ठिकाणी गोडंबल कुटुंबान तुझ्या आपली सालाबादप्रमाणे वंशाचं मानपान काढलेलं असा, त्याच्यामध्ये काय चूक झाली तर माफ कर, सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांचं भलं भलं कर. काय चूक झाली त्याच्या पाठीमागे काय आमच्या साडेसाती लागली ती दूर करून आजचे तारखेपासून सगळ्यांचं कल्याण कर, यश दे, मुलाबाळांका सगळ्यांका आनंदात ठेव आणि अशी सालाबादप्रमाणे तुझ्या आपले चाल जे काय वाडी वडिलांनी ज्या काय पूर्वजांनी केलेलं असा त्याचं मान करून घेऊन अशी तुझी आपली सेवा चाकरी करून घे रे महाराजा.
गाऱ्हाण्यानंतर वौसाचे पाया पडून नैवेद्य अर्पण केले जाते. त्यानंतर ओवसा झालेल्या बायका आपला वौसा घेऊन देवळामध्ये वाण ठेवायला जातात व तसेच आजूबाजूच्या घरात देखील गणपतीसमोर वाण ठेवतात. घरातील मोठ्या माणसांच्या हातात आपला वौसा देऊन त्यांचे पाया पडतात.
आजी, काकी सगळे हातामध्ये सूप आहे, त्याच्यामध्ये वौसाची पानं आहेत, ती घेऊन देवळात चाललेली आहेत. आमच्या भराडीच्या देवळात चाललो आहे आम्ही. चालता चालता आम्ही आता आमच्या गावातल्या देवीच्या मंदिरात पोचलो आहे. आमच्या गावा हे आमच्या गावातील भराडी माताचं मंदिर आहे. ह्याचा व्हिडिओ मी खास वेगळा करेनच.
ओवसा घेऊन देवळात गेल्यानंतर गावकर देखील देवीसमोर गारणं घालतात.
सिद्ध महापुरुष रवळनाथ महाराज मूळ भूमिका मूळ गाव
गावकऱ्याकडनं गारणं घालून झाल्यानंतर पहिलं वौसाचं पान हे देवीसमोर ठेवलं जातं.
सॉरी, सावकाशी पकडू मी. देवळात ठेवून झालेली आहेत पानं. आता आम्ही देवळाच्या समोर जी तुळस आहे तिथे पानं ठेवायला जाणार आहोत.
भराडी मातेच्या मंदिरात पानं ठेवून झाल्यानंतर आम्ही मारुतीच्या मंदिरात देखील ठेवायला जातो.
मारुतीच्या मंदिरावरती आता आम्ही इथे वौसाचा वाण ठेवायला आलो आहे.
वौसाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणपतीच्या सातव्या दिवशी गौरी मातेचं विसर्जन केलं जातं.
आता आम्ही आमचं गौरी मातेचा विसर्जन करायला तळीवरती चालले आहोत. त्याच तळीवरती जिथून आम्ही आमच्या गौरीला आणलं होतं. ही आमची गावची तळी आहे जिथे आम्ही गौरी मातेचं विसर्जन करणार आहोत. आणि गा गौरी मातेचं विसर्जन सुद्धा इथेच केलं जातं व गणपतीचं देखील विसर्जन ह्याच तळीमध्ये केलं जातं. गौरीसाठी ही तळी असते आणि गणपतीसाठी ही तळी असते.
बाय पानं थोडी घेऊन घे ना सगळी. पुढं ठेवू कोई पाना. ठेव वर.
गौरीसमोर भाकरी आणि शेगलाच्या भाजीचं नैवेद्य आहे. त्याचबरोबर वौसाच्या दिवशी जे आपण वाणाची पानं भरली होती ती देखील त्याच्यासमोर ठेवलेली आहेत.
करंडा करंडा करंडा.
गौरी आणि त्याचबरोबर वाडीतील इतर लोकांची देखील गौरी इथे ठेवलेल्या आहेत.
गौरीच्या विसर्जनाच्या वेळेस देखील गौरी मातेला भाकरी व शेगलाच्या पानांच्या भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. हाच नैवेद्य तळीवरतील सगळ्या बायका एकमेकांना वाटतात. आपल्या आवडीनुसार प्रत्येकजण वेगवेगळी भाकरी आणतात. काही जण तांदळाची भाकरी आणतात तर काही जण नाचणीची भाकरी आणतात. काही जण पुरी आणि वडे देखील आणतात. नैवेद्याची भाजी व भाकरी खाऊन प्रत्येकजण मग आपल्या आपल्या घरी जातं. तळीवरती सात दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन होतं. तीन चार. अशा प्रकारे आमच्या घरातील व आमच्या गावातील गौरी आगमन, ओवसा आणि गौरी विसर्जनाची ही परंपरा आहे.